नमस्कार मित्रांनो, आयकर विभागात मुंबईमध्ये विविध पदाच्या 291 जागेची भरती निघालेली असून सदर भरतीची जाहिरात ही आयकर विभागाच्या मूळ संकेतस्थळावर उपलब्ध आहे. भरतीस ऑनलाईन पद्धती अर्ज करण्याची शेवटची तारीख 19 जानेवारी 2024 आहे. या भरतीसाठी लागणारे शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, परीक्षा शुल्क, मिळणारी वेतनश्रेणी इत्यादी बाबींची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर पदाचे नाव आहे आयकर निरीक्षक, स्टेनोग्राफर, कर सहाय्यक, मल्टीटास्किंग स्टाफ आणि कॅन्टीन अटेंडंट इतके पदाचे नाव आहेत. तर एकूण रिक्त जागा 291 रिक्त जागा आहेत. पदाचे नाव आहे आणि तपशील बघूया. पद क्रमांक 1 आहे इन्स्पेक्टर ऑफ इन्कम टॅक्ससाठी 14 रिक्त जागा आहेत. नंबर 2 आहे स्टेनोग्राफरसाठी 18 रिक्त जागा आहेत. टॅक्स असिस्टंटसाठी 119 रिक्त जागा आहेत. नंबर 4 आहे मल्टीटास्किंग स्टाफसाठी 137 रिक्त जागा आहेत. कॅन्टीन अटेंडन्ससाठी फक्त 3 रिक्त जागा आहेत. अशा मिळून टोटल 291 रिक्त जागा आहेत. तर आता शैक्षणिक पात्रता बघूया. पद क्रमांक 1 साठी ग्रॅज्युएशन कंप्लीट असणे गरजेचे आहे आणि संबंधित क्रीडा पात्रता असणे गरजेचे आहे. पद क्रमांक 2साठी 12वी उत्तीर्ण व संबंधित क्रीडा पात्रता असणे गरजेचे आहे. नंबर 3साठी ग्रॅज्युएशन कंप्लीट असणे गरजेचे आहे, संबंधित क्रीडा पात्रता असणे गरजेचे आहे. नंबर 4 पद क्रमांक 4साठी 10वी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे आणि संबंधित क्रीडा पात्रता असणे गरजेचे आहे. पद क्रमांक 5साठी 10वी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे आणि संबंधित क्रीडा पात्रता असणे गरजेचे आहे. क्रीडा पात्रताचा संपूर्ण माहिती बघूया. राज्य किंवा देशाचे प्रतिनिधित्व करणारे खेळाडू, आंतरविद्यालयामध्ये विद्यापीठाचे प्रतिनिधित्व करणारे खेळाडू, अखिल भारतीय शाळेने आयोजित केलेल्या राष्ट्रीय खेळांमध्ये भाग घेणारे खेळाडू, राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित केलेले खेळाडू हे आहेत यांची पात्रता. तर वयाची अट बघूया. 1 जानेवारी 2023 रोजी OBCसाठी 5 वर्षासाठी सूट आहे आणि SC STसाठी 10 वर्षाची सूट आहे. तर वयमर्यादा बघूया. पद क्रमांक 1साठी 18 ते 38 वर्षापर्यंत वयमर्यादा आहे. पद क्रमांक 2साठी 18 ते 27 वर्षापर्यंत वयमर्यादा आहे. पद क्रमांक 3साठी 18 ते 27 वर्षापर्यंत वयमर्यादा आहे. पद क्रमांक 4साठी 18 ते 25 वर्षापर्यंत वयमर्यादा आहे. पद क्रमांक 5साठी 18 ते 25 वर्षापर्यंत वयमर्यादा आहे.
नोकरीचे ठिकाण हे मुंबई आहे. परीक्षेसाठी तुम्हाला 200 रुपये फी लागणार आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 19 जानेवारी 2024 आहे. डिस्क्रिप्शनमध्ये PDFची व ऑनलाईन अर्जाची लिंक दिली, ती चेक करा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.